panhala तालुक्यातील कोतोली इथं विजेच्या तारांचं शॉर्ट सर्किट झालं आणि ठिणगी पडल्यानं घराला आग लागली. त्यातून कोतोली इथल्या महादेव गणपती पाटील यांचं तीन लाखांचं नुकसान झालं. ग्रामस्थांनी तातडीनं घरातील प्रापंचिक साहित्य बाहेर काढलं.
panhala तालुक्यातील कोतोलीमधील महादेव गणपती पाटील यांच्या घराला आग लागून तीन लाख रुपयांचं नुकसान झालं. आज सकाळी आठच्या सुमारास विद्युत खांबावरील तारांमध्ये घर्षण झालं आणि ठिणग्या निर्माण झाल्या. त्या थेट घराच्या कौलावरील वाळलेल्या गवतावर पडल्या, त्यामुळे आग लागली. बघता बघता घरातील साठवणूक केलेल्या लाकूड आणि शेणींमुळे आग भडकली. सुदैवानं घरातील सर्व लोक बाहेर धावले आणि कोणतीही जीवितहानी झाली नाही. अन्य ग्रामस्थांनी घरातील धान्य आणि प्रापंचिक साहित्य बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण तोवर आगीनं महादेव पाटील यांच्या घरातील काही प्रापंचिक साहित्य भस्मसात केलं होतं. त्यामुळे पाटील परिवाराचं तीन लाखांचं नुकसान झालंय. महावितरणनं पाटील यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होतीये.